नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण करू आळणी चिकन मस्त असं. इथं मी बघा अर्धा किलो चिकन घेतलं स्वच्छ धुवून. ह्याच्यात मी पाव चमचा मीठ टाकते आणि पाव चमचा हळद पावडर टाकून मस्त असं हाताने ह्याला लावून ठेवते 10 मिनटं बाजूला. आता बघा इथं थोडासा लसूण घेतलाय, आलं घेतलंय आणि इथं थोडी कोथिंबीर घेतली. ह्याला मी वाटून घेते मस्त असं. वाटून मी प्लेटमध्ये काढून ठेवलं. बघा एकच पळी इथं तेल टाकली. कॅटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने एक पळी तेल टाकली. ह्याच्यात मी छोटा आकाराचा एक कांदा टाकला बारीक चिरून, मस्त असं थोडासा मऊ करून घेऊ कांद्याला. ही chicken soup सर्दी झाली तरी तुम्ही सूपसारखं पिऊ शकता, नाहीतर ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खा. चिकन रस्सा जर केला तुम्ही वाटीमध्ये घेऊन सोबत ह्याला पिऊ शकता, मस्त असं लागतं. ही सर्दी बी लवकर कमी होती बघा चिकन सूपनं. आता बघा ह्याच्यात आपण आलं लसूण आणि कोथिंबीर टाकली वाटलेली मस्त. ह्याला बी आपण 2-3 मिनटं गॅस फास्ट करून थोडंसं फ्राय करून घेऊ, ह्याला तळून घेऊ. आता ह्याच्यात थोडीशी हळद पावडर टाकते बघा. आपण चिकनला लावली पण आणि थोडीशी हळद पावडर ह्याच्यात म्हणजे मी टाकते तेलात, मग तळी तेलामध्ये हळद पावडर की चव चांगली येते. आता ह्याच्यात आपण मस्त असा हे चिकन घालून घेऊ. आपण ह्याला हळद मीठ लावून ठेवलेलं 10 मिनटं ठेवलं होतं, जास्त वेळ नाही ठेवलं. तुम्हाला जास्त वेळ जरी ठेवायचा असला चिकनला हळद मीठ लावून तरी ठेवू शकता, काय त्यात फरक पडणार नाही, पण चांगलीच चव येते. जितके वेळ तुम्ही ठेवाल ना हळद मीठ लावलेलं चिकन मस्त चव येते. आता बघा ह्याच्यात चिकन घालून आपण चांगलं परतून घेतलंय. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. झाकण एक ताट ठेवले बघा, ह्याच्यामध्ये मी पाणी घालते, एक गिलास ताट भरून घातलंय. आता ही उलताना बाजूला काढून घेते. पाणी गरम झालं की ही पाणी आपल्याला आतमध्ये सोडायचं चिकनमध्ये. काय करायचं, हे वाफेमध्ये चिकन शिजताना चव चांगली येते आणि गरम पाणी टाकायचं. कधी बी चिकन तुम्ही शिजवायला ठेवलं की गरमच पाणी घालायचं. तुम्ही असं वरी ठेवलं जरी नाही तरी दुसऱ्या भगुन्यामध्ये तुम्ही गरम पाणी करा आणि ह्याच्यात घातलं तरी चालतंय, पण अंगाच्या पाण्यात थोडंसं चिकनला शिजवून घ्या आधी, मस्त चव येते. आता बघा एवढं पाणी घातलंय चिकन, आता पाणी कमीच दिसायला लागले तर मी ह्याच्यावर आणि थोडंसं पाणी घालणार एक गिलास, कारण हे सूप प्यायचं आहे मला बी आणि लेकरांना पण. हे बघा थोडंसं आणि मीठ घातलं मी, मीठ टेस्ट केलं तर थोडंसं कमी वाटलं मला, तर चिकनला थोडंच लावलं होतं ना आपण, तर पाणी घातलं तर त्याच्यामुळे आपल्याला थोडं आणि मीठ टाकावं लागलं. मग परात झाकली आणि थोडंसं पाणी घालते. पाणी गरम झालं की आणि घालायचं ह्याच्यामध्ये असं. आता चिकन बी आपलं शिजले बघा, 15 मिनटं शिजून घेतलं चिकन, मस्त असं तयार झालं आपलं हे चिकन आळणी. तुम्ही भाताबरोबर बी खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता, ह्याला तुम्ही सूपसारखं पिऊ शकता. एकदा करून बघा. आवडला व्हिडिओ तर लाईक करीत जावा. गावठी रेशमाला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू